दिनांक 9 जून रोजी जम्मू काश्मीरमधील वैष्णवी देवी कटरा ते शिवखोडी येथे जात असताना पाकिस्तानने हिंदू भाविकांच्या बसवर क्रूर हल्ला केला. पोषित इस्लामिक जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 10 निष्पाप हिंदू यात्रेकरू मारले गेले. संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी ही घटना असून या क्रूर गुन्ह्यामुळे संपूर्ण देश दुखावलाय. बराच काळ जम्मू काश्मीर पाकिस्तानला पोचलेल्या दहशतवादाचा सामना करावा लागत आहे. कलम 370 हटवल्यानंतर आशेचा किरण निर्माण झाला आहे, पण दहशतवाद्यांचे मनोधैर्य अजून कमी झालेले नाही. हिंदूंना खुणावून मारण्याच्या घटना वाढल्या आहेत. याचे स्पष्ट कारण आहे. या सगळ्यामागे पाकिस्तानचा हात आहे. देशाच्या नव्या सरकारच्या शपथविधीवेळी असे धाडसी कृत्य करून इस्लामी दहशतवाद्यांनी देशाच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिले आहे. बजरंग दलाने मारल्या गेलेल्या हिंदू यात्रेकरूंना श्रद्धांजली अर्पण केली, परंतु या घृणास्पद कृत्याबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. आम्ही तुम्हाला विनंती करतो की केंद्र सरकारने अशा प्रकारच्या कारवाया पूर्णतः नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्णायक आणि कठोर पावले उचलावीत आणि अशा घटकांना आश्रय देणाऱ्या अंतर्गत आणि परदेशी घटकांवरही कठोर आणि योग्य कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन विश्व हिंदू परिषद बजरंग दल सोलापूरच्या वतीने महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांना देण्यात आले. या प्रसंगी विश्व हिंदू परिषद जिल्हा मंत्री संजय कुमार जमादार, विश्व हिंदू परिषद विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नागेश प्रभाकर बंडी, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक माणिक रेड्डी, सकल हिंदू समाज समन्वयक अंबादास गोरंटला, विश्व हिंदू परिषद सेवा विभाग प्रमुख शीतलकुमार परदेशी, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख प्रशांत परदेशी, सह जिल्हा प्रमुख पवनकुमार कोमटी, हिंदू राष्ट्र सेना शहर प्रमुख रवी गोणे, हिंदू राष्ट्र सेना शहर संघटक आनंद मुसळे, बजरंग दल गोरक्षक पवनकुमार बल्ला, हिंदू राष्ट्र सेनेचे विलास पोतू, दुर्गा वाहिनी जिल्हा संयोजिका नंदिनी अक्कल, दुर्गा वाहिनीचे स्वाती रविकुमार बोल्ली, मार्कंडे महामुनी प्रखंड मंत्री रवींद्र एदूर, भवानी प्रखंड प्रखंड मंत्री विठ्ठल वलपा आदी उपस्थित होते.
अरे एक धक्का और दो, पाकिस्तान तोड़ दो, जला दो, जला दो, पाकिस्तान जला दो. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है. वाहिनी की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. मठ मंदिर की रक्षा कौन करेगा? बजरंग दल, बजरंग दल. वीर बजरंगी, वीर बजरंगी. नक्शे पे से नाम मिटा दो पाकिस्तान का. अरे नक्शे पे से नाम मिटा दो पापी पाकिस्तान.
सरकारने अतिरेक्यांचा बंदोबस्त करावा, त्याचबरोबर प्रसंगी सर्जिकल स्ट्राईक करून अतिरेक्यांचे जिथे अड्डे असतील, त्यांचे तळ असतील, ते उद्ध्वस्त करावेत. त्याशिवाय सरकारने स्वस्थ बसू नये. त्या अर्थी शपथविधी सोहळा सुरू होत असताना जम्मू काश्मीर झालेली घटना जी पाहता याचा अर्थ असा आहे की लष्कर तोयबा पाकिस्तानच्या घातपाती शक्ती आपल्या सरकारला आव्हान देत आहे. या घटनेचा सुद्धा आम्ही सर्व भारतीय निषेध करत आहोत. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने आज देशभरामध्ये निदर्शने आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सरकारने याचा बंदोबस्त करावा अशी मागणी करण्यात येत आहे. आणि लष्कर तोयबांनी जी भूमिका बजावलेली आहे, त्यांच्या घातपाती कारवाया संपलेल्या नाहीत. याशिवाय जम्मू काश्मीरच्या भागामध्ये पाकिस्तान आणि भारत ह्या सीमेवरचा जो बंदोबस्त करण्यात जी आवश्यकता जी होती त्यामध्ये कुठं ढिलाई झालेली आहे, ही पण गोष्ट अधोरेखित झालेली आहे. त्यामुळे भारत पाकिस्तान सीमेवरील पण सीमा भारत सरकारने सील करावी आणि ज्या ज्या ठिकाणी अतिरेक्यांचे अड्डे असतील त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक करून केंद्र सरकारने हे अड्डे उद्ध्वस्त करावेत आणि पाकिस्तानला चोख उत्तर देण्यात यावं. तसेच या शपथविधी सोहळ्याला केंद्र सरकारने पाकिस्तानला आमंत्रण दिलेलं नाही, त्याचाही राग पाकिस्तानला आहे. त्यामुळे पाकिस्तान एक प्रकारे सरकारला आव्हान करून येथे या देशाची लोकशाही आणि ह्या सरकार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहे. दुर्दैवानं या घटनेमध्ये येथील काही राजकीय पक्षांचा सुद्धा पाकिस्तानच्या घातपाती कारवाईला समर्थन असेल अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ज्या संशयितांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्यांची कसून चौकशी करावी आणि लष्करी अड्डे जिथे असतील लष्कर तोयबाचे ते उद्ध्वस्त करावेत अशी मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीने करण्यात येत आहे. या घटनेचा समस्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि समस्त हिंदू जनांच्या वतीने, सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि अन्य संस्था संघटनांच्या वतीने निषेध करण्यात येत आहे.
जो हल्ला झाला आहे आपल्या हिंदू भाविकांवर तो बजरंग दलाने खपून घेणार नाही. त्या पाकिस्तानाच्या आतंकींवर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावा, नाहीतर बजरंग दल त्यांच्या पद्धतीने जे ॲक्शन घेणार आहे ते घेऊ शकते.
श्रीराम. माझं नाव नागेश प्रभाकर बंडी, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक. केंद्र शासनाला एक विनंती आहे की जे वैष्णवी देवी भाविकांना जाणार होता त्यांच्यावर जे भेड हल्ला झाला त्या लोकांवर त्वरित कारवाई करावी, अन्यथा बजरंग दल खपून घेणार नाही. बजरंग दलच्या स्टाईलने त्यांना प्रत्युत्तर द्यायला सक्षम आहे. जर हा भारतात असला विशेष घडू नये हे शासनाने दखल घ्यावी. जय श्रीराम.
9 तारखेला जे वैष्णवी देवी यात्रेला जाणाऱ्या हिंदू भाविकांवर जे इस्लामिक आतंकवादी आहेत त्यांच्याकडून जे भ्याड हल्ला झाला आहे त्याचा निषेधार्थ आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने आम्ही इथं निदर्शनं करतोय. आणि पाकिस्तान एक ध्यानात ठेवावं की आज या भारतात, अखंड हिंदुस्थानात हे पाकिस्तान देखील आमचंच आहे. तुमचं हे जे शहाणपणा चालू आहे तर त्वरित बंद करावी, अन्यथा बजरंग दलाच्या वतीने जशा तसं उत्तर मिळेल असं मी पाकिस्तानला चेतावणी देतो आणि केंद्र शासनाला विनंती करतो की हे जे यांचं लुडबुड चालू आहे तर त्वरित त्यांच्यावर आळा घालावी, नाहीतर विश्व हिंदू परिषद बजरंग दल ह्याच्यासाठी खूप समर्थ आहे असं मी केंद्र शासनाला विनंती करतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय श्री.